नमस्कार, Aaj Marathiमध्ये आपलं स्वागत. मी अविशांत कुमकर. आरक्षण बचाव संवाद यात्रा सुरू आहे. आपल्यासोबत उपोषण करते आणि ओबीसी नेते लक्ष्मण हाके आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगाल सर, कशासाठी हे तुमचं उपोषण सुरू होतं, नेमकी काय मागणी, काय सांगाल?
या राज्यातील प्रस्थापित मंडळींच्या हेकेखोरपणामुळं आणि प्रस्थापित मंडळीनं एक जरांगे नावाचा माणूस समोर करून ओबीसींचं जे संविधानिक असणारं 27% आरक्षण यामध्ये घुसखोरी करण्यासाठी त्यांचा असणारा प्रयत्न आणि तो प्रयत्न आम्ही हाणून पाडण्यासाठी, कारण की ओबीसी समाज हा 18 पगड जातीमधील 18 आलोतेदार 12 बलोतेदार समाजामधील छोट्या छोट्या समाजातील 400 पेक्षा जास्त असणाऱ्या जातीमधील विखुरलेला समाज यामध्ये जर कोणाची घुसखोरी होत असेल तर ओबीसी समाजाचं अत्यंत मोठं नुकसान आहे आणि ओबीसी समाजाचं अस्तित्व संपून जाईल. कारण आजपर्यंत ओबीसी समाज फक्त कष्ट करत आलाय आणि या प्रस्थापितांकडेच कष्ट करत आलाय, परंतु प्रस्थापितांना ओबीसीतूनच आरक्षण का हवंय आणि ओबीसीतून आरक्षण त्यांना दिलं नाही पाहिजे, म्हणूनच आम्ही हे राज्य सरकारच्या विरोधात हे मोठं आमचं जन आंदोलन आम्ही उपोषण सुरू केलं आणि उपोषणाच्या माध्यमातून ही जन आक्रोश यात्रा आम्ही राज्यभर करणार आहोत. याची सुरुवात 2 दिवसापूर्वी झाली आणि आज आम्ही तुमच्या आष्टी शहरामध्ये आहोत.
आता हे किती दिवस तुमची ही मोहीम सुरू राहणार आहे, कधी थांबणार आहे? कारण दोन समाजामध्ये चर्चा होत आहे, काय सांगाल?
ही मोहीम आमची पूर्ण महाराष्ट्र कंप्लीट होईपर्यंत आमची ही जन ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रा ही पूर्ण महाराष्ट्रात आम्ही जाणार आहोत. आमच्या ओबीसी समाज बांधवांना संबोधित करून त्यांच्यामध्ये एक नवचेतना आणि त्यांचा आक्रोश राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि ओबीसी समाजाला जागं करण्याचं काम करणार आहोत. जर राज्य सरकारने आमच्यासोबत कुठं दगाफटका किंवा आमच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं तर येणाऱ्या काळात नक्कीच आम्हाला या सर्व ओबीसी समाजाला घेऊन एक मोठं जन आंदोलन उभा करावं लागणार आहे. त्यासाठी हा आमचा प्रयत्न आहे.
आपल्यासोबत ओबीसी नेते आहेत हाके सर, त्यांना विचारू की का नाही मनोज जरांगे पाटलांनी मागणी केली की ओबीसी मधून आरक्षण मिळायला पाहिजे, पण तुमचा का नेमका विरोध आहे? जर दिलं तर काय त्याचा फटका होईल, काय समाजामध्ये परिस्थिती होईल, काय सांगा?
हे बघा, आरक्षणाचं धोरण इथं ठरलेलं आहे, शेड्यूल कास्टचं धोरण ठरलेलं आहे, शेड्यूल ट्राईबचं धोरण ठरलेलं आहे, VJNTचं धोरण ठरलेलं आहे, ओबीसीचं धोरण ठरलेलं आहे. प्रत्येकाचे पॅरामीटर्स, प्रत्येकाचे निकष, प्रत्येकाची एक स्पेशालिटी आहे, खासियत आहे. जो ट्रायबलच नसेल त्याला ट्रायबल सर्टिफिकेट देता येईल का?
नाही.
जो ज्याच्या बाबतीमध्ये स्पृश्य अस्पृश्यताच पाळली गेली नसेल, जो जन्मानच मागास नसेल, ज्याची बॅक हिस्ट्री किंवा ज्याचं लिटरेचर हजारो वर्षाचं हे दुय्यम नागरिकत्वाचं आहे, ज्याला माणूस म्हणून, मानवता म्हणून ज्याला इथल्या व्यवस्थेनं हीन वागणूक दिली असेल, नकारला असेल, त्या लोकांच्या प्रतिनिधित्वासाठी आरक्षण आहे.
मग आता तोडगा कसा निघेल? मनोज जरांगे पाटील तर मागणी करतायत, तुम्ही देऊ नका म्हणतायत, ते मागतायत, तर प्रश्न नेमका मिटेल कसा, काय सांगा?
प्रश्न शासनानं त्यांच्या हक्क, शासनानं आरक्षण पॉलिसी काय आहे, आरक्षण कोणाला दिलं जातं, का दिलं जातं, कशासाठी दिलं जातं, याच्यावरती धोरण जाहीर करावं शासनानं. शासन बेकायदेशीर गोष्टी, घटनाबाह्य गोष्टी ज्या संविधानाला अपेक्षित नाहीत. बरं, या देशामध्ये ओबीसीमधलं एक्सक्लुजन आणि इन्क्लुजन करण्याचा अधिकार ज्या स्टेट बॅकवर्ड कमिशनला दिलेला आहे, त्या स्टेट बॅकवर्डचं म्हणणंच तुम्हाला ऐकायचं नसेल. 4 स्टेट बॅकवर्डनी, खत्री आयोग आहे, बापट आयोग आहे, सराफ आयोग आहे, 4 आयोगांनी नाकारलंय तुमचं सामाजिक मागासले पण. बरं, त्याच्याही पलीकडे जाऊन इथल्या शासनानं गायकवाड आयोग नेमला, नारायण राणे समिती नेमली, त्यांचेही रिपोर्ट नाकारलेले आहेत, ते कोर्टात टिकलेले नाहीत.
पण
राष्ट्रीय मागासवर्ग आयोगानं नाकारलंय, सुप्रीम कोर्टाचं 650 पानाचं जजमेंट आहे. एवढ्या सगळ्या इथल्या न्यायव्यवस्था, ज्युडिशरी, संविधान हे अलाव करत नाही, तुमचं मागासले पण मान्य करत नाही. तुम्ही कसे मागास? तुम्हाला कोण म्हणतं मागास? एका बाजूला जाज्वल्य शेकडो वर्षाचा इतिहास सांगायचा आणि दुसऱ्या बाजूला आम्ही कुणबी आहोत आणि आम्हाला मग आम्ही मराठा म्हणजेच कुणबी, हे सांगितलं कोणी यांना? औरंगाबाद खंडपीठाचे BH Marlapalle या न्यायाधीशांनी कुणबी आणि मराठा एक म्हणणं म्हणजे सामाजिक मूर्खपणा होय. मराठीमधलं अपिलिंग भाषेमधलं मी तुमचं स्टेटमेंट एका वाक्यात त्यांचं मी सांगितलं. त्यामुळे हे जे चालू आहे ते बेकायदेशीर चालू आहे, घटनाबाह्य चालू आहे. एका बाजूला गरजवंतांचा लढा म्हणायचा आणि दुसऱ्या बाजूला सरसकट आरक्षण मागायचं. एका बाजूला आमची लेकरं बाळं रस्त्यावर आली म्हणायचं, दुसऱ्या बाजूला सगळ्या सोयऱ्याचा अध्यादेश आणायचा. घटनात्मक चौकट उद्ध्वस्त करण्याचा हा डाव आहे. आरक्षण मागण्याचं हे आंदोलन नाही. आरक्षण मागणारा दीनवाना असतो, लाजीरवाना असतो, बुजरा असतो, विस्थापित असतो, शोषित असतो. आरक्षण मागणारा बघून घेईन, बघून घेणारा मागास असू शकतो का? मुख्यमंत्र्याला वेठीस धरणारा, इथली शासन व्यवस्था वेठीस धरणारा मागास असतो का? या प्रश्नाची उत्तर शासनानं फॅक्ट अँड फॅक्च्युअल पासून दूर पळू नये.
आता
सत्यापासून जेवढं दूर पळाल तेवढं हे जरांगे नावाचं भूत तुमच्या मानगुटीवर बसल आणि नुसतं मानगुटीवर बसणार नाही, तुमचा घात करल. पुन्हा तोंड काळं करायची वेळ तुमच्यावर येईल. गावगाड्यामधला ओबीसी 18 पगड जाती जाग्या होत आहेत, रस्त्यावर उतरतायत. छोटे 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 अनऑर्गनाइज्ड ही लोक ऑर्गनायझर झाली, तुम्हाला राजकारण विसरून जायची वेळ तुमच्यावर येईल.
पण जरांगे पाटलांनी असं म्हटलं की जर हे आरक्षण भेटलं तर त्यांना राजकीय गोची होईल, त्याच्यामुळेच हा विरोध होतोय. काय वाटतं?
कोणाची राजकीय गोष्टी होईल?
म्हणजे ओबीसीला याच्या
अरे ओबीसीला हाय कुठे प्रतिनिधित्व? पंचायत राजमध्ये पंचायती मेंबर, झडपी मेंबर, एखाद्या गावचा सरपंच.
मग ते पण संपवून घ्यायचं तुम्हाला. तुम्ही आमदारकीवर बोलायला तयार नाही, तुम्ही खासदारकीवर बोलायला तयार नाही, तुम्ही मुख्यमंत्री पदावर बोलायला तयार नाही, महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातलं कुणाचं किती प्रतिनिधित्व त्यावर तुम्ही बोलायला तयार नाही. म्हणजे ही आरक्षणाची लढाई नाही, ही गरजवंतांची लढाई नाही, ही लढाई वर्चस्ववादाची आहे. जो ओबीसी गावगाड्यामध्ये कुठंतरी सरपंच होतोय, कुठंतरी एखादा नगराध्यक्ष होतोय, त्या माणसांना डावलायचं आहे. आम्ही म्हणजे श्रेष्ठ आहोत, आम्ही म्हणजे महाराष्ट्राचे मालक आहोत, हा नेरेट सेट करायचा आहे. यशवंतराव चव्हाणांपासून आजपर्यंत हा नेरेट सेट आहे.
पण आता मराठा आरक्षण मिळायला पाहिजे, संपूर्ण राज्यभरातला समाज एकवटलाय, मनोज जरांगेची मागणी आहे, पण तुम्हाला काय वाटतं आता कसे आरक्षण दिलं पाहिजे की त्यामुळे मराठा समाजाला पण
आरक्षण द्यायचा प्रश्न येतो कुठं?
ओबीसी सोडून
अरे आरक्षण द्यायचा प्रश्न येतो कुठं? मागास, जो सरासरी लाईनच्या खूप मागं पिछडलाय त्या माणसाला, जो सामाजिक अपंग आहे त्या माणसांना पुढे घेण्यासाठी रिझर्वेशन पॉलिसी आहे. तुम्ही तर लाईनच्या जवळ आहे, तुम्ही शासक आहे, तुम्ही मालक आहे, वतनदार आहे, जागीरदार आहे, पाटील आहे, आमदार आहे, खासदार आहे, कारखानदार आहे, तुम्ही लाईनच्या जवळ आहे, लाईनवर उभा आहे.
बरोबर.
तुम्ही मागास कॅटेगरीत बसतच नाही तर तुम्हाला आरक्षण द्यायचं कसं?
बरं, आता तुम्ही सगळीकडे हे दौरा सुरू केलाय, कसा प्रतिसाद मिळतो काय सांगा?
प्रतिसाद छान आहे. गावगाड्यातली माणसं एकत्रित येत आहेत, जात पातीच्या पलीकडं, भटक्या विमुक्तांच्या पलीकडं ओबीसी म्हणून एकत्रित येत आहेत. एकच घोषणा दिली जाते कुठं जाईल तिथं, नवे पर्व ओबीसी सर्व. यावरून हा महाराष्ट्र 18 पगड जातींचा आहे, ओबीसींचा आहे. हे महाराष्ट्र इथून पुढच्या कालावधीमध्ये एक क्रांती असेल. 2024 ओबीसींच्या इतिहासामधलं, 1994 ओबीसींच्या इतिहासामधली सुवर्णपान आहेत. आम्ही आमच्या हक्क अधिकाराची आणि स्वाभिमानाची लढाई, संविधानाला अपेक्षित असणारी समतेची, स्वतंत्रतेची, न्यायाची लढाई लढू.
शेवटी काय सांगाल या मुलाखतीच्या, काय सांगाल?
शेवटी काय सांगणार की गावगाड्यामधल्या हजारो वर्षाच्या व्यवस्थेचा स्पॅन एकीकडे आहे, एकूण देशाच्या स्वतंत्रतेचा स्पॅन एकीकडे आहे. ज्या लोकांना गावगाड्यामध्ये प्रवेश नाकारला, ज्या लोकांकडून बोलू त्याकडून सेवा करून घेतली, माणसाची सेवा करून घेतली, त्या माणसानी या लोकशाहीमध्ये समानतेची वागणूक त्यांना मिळू नये का? त्यांच्यामधल्या एखाद्या माणसाला कायद्याच्या सभागृहात जावंसं वाटलं तर फ्री अँड फेअर पॉलिसी आहे. एखाद्या बलुत्यामधल्या एखाद्या नाभिकाच्या, एखाद्या लोहाराच्या, एखाद्या गाडी लोहाराच्या, एखाद्या गिसाळ्याच्या पोराला वाटलं की मला महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जायचंय, मला फुले शाहू आंबेडकरांची समतेची, मानवतेची भाषा बोलायची आहे, तर तो माणूस महाराष्ट्राच्या विधानसभेत जाऊ शकेल का? आणि इथले प्रस्थापित पक्ष त्याला तिकीट देतील का? ही लढाई खूप मोठी, खूप मोठी लढाई, ही सुरुवात आहे आमची. त्यामुळं फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र काय आहे हे आम्ही येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्राला दाखवून देऊ.
तुम्ही काय सांगाल शेवटी मुलाखतीच्या?
आज आम्ही तर आता या ओबीसी आरक्षण बचाव जन आक्रोश यात्रेमधून सामान्य ओबीसींच्या छोट्या छोट्या घटकांना भेट देण्याचं काम करत आहोत आणि यामधून आम्हाला नक्कीच ओबीसी समाजाचा खूप प्रचंड असा प्रतिसाद आहे आणि समाजाला कळायला लागले की आपल्यावर कुठंतरी अन्याय होतोय आणि राज्य सरकार जाणीवपूर्वक आपण कुठंतरी एक मागासवर्गीय घटकातून येत असल्यामुळं आपल्यावर अन्याय करत आहे आणि कुठंतरी राज्य सरकार एका जातीचा विचार करत आहे. याच अनुषंगाने या ओबीसी समाजामध्ये मोठा जन आक्रोश निर्माण झाला आहे आणि तो जन आक्रोश येणाऱ्या काळात ह्या राज्य सरकारला आणि या राज्यातील प्रस्थापित मराठा सर्वच पक्षातील नेत्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. कारण ओबीसीच्या विरोधात षडयंत्र करण्यामागे एकटं राज्य सरकारच नाही, यामध्ये राज्यातील प्रत्येक मराठा आमदार, मराठा खासदार आणि मराठा प्रमुख नेते यामध्ये यांचा सर्वांचा हात आहे आणि त्यांनी सर्वांनी मिळून ठरवलं आहे की ओबीसी समाजाचं अस्तित्व संपवायचं. कारण ओबीसी समाज आज गावगाड्यामध्ये कुठेतरी ग्रामपंचायत सदस्य होतोय, सरपंच होतोय, पंचायत समिती सदस्य होतोय, सभापती होतोय, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर या पदावर जातोय आणि हे कुठेतरी ह्या मराठ्यांना नकोय आणि मराठ्यांना हे कुठेतरी आमचे प्रतिनिधी सभागृहात जात आहेत, छोट्या सभागृहात जातात, हेच यांच्या पोटात यांचं दुखणं आहे आणि त्यासाठी ज्यांनी हे मोठं जरांगे नावाचं षडयंत्र आमच्यासमोर उभं केले आणि ते आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात ह्या जन आक्रोश यात्रेतून आम्ही ते हाणून पाडण्याचं काम करू.
एकूणच आपण पाहिलं की संपूर्ण राज्यभरामध्ये ओबीसी मोहीम सुरू आहे, याला मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं दोन्ही नेत्यांनी सांगितले. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.